नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील. माढा विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आत्ताच हाती यायला लागला. त्या निवडणुकीमध्ये या तालुक्यातील मतदारांनी धनशक्तीला महत्त्व दिलेलं दिसतंय. विकास कामाला दुय्यम दर्जा दिला आणि धनशक्तीला महत्त्व दिलं. धनशक्तीला महत्त्व दिल्याचं कारण आपण जरी पुढं करत असलो तरीसुद्धा विकास कामं ज्यांच्या नेतृत्वाखाली तीस वर्ष झाली त्या दादांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज आत्मचिंतन करण्याची गरज आहे, याचीही वेळ आज आलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात महायुतीचा विजय झालेला आहे आणि महायुतीच्या विजयामध्ये आमच्या रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांचा वाटा आहे आणि त्याच अनुषंगाने एक शेतकरी चळवळीतील नेते म्हणून आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांना या महायुतीच्या दोन दिवसात बनणाऱ्या म मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्रिपद द्यावं आणि शेतकऱ्यांचा विजय हा महायुतीने जाहीर करावा असे मी महायुतीकडे विनंती करेन आणि सदाभाऊंना आपण मंत्रिपद देऊन शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी त्यांना संधी द्यावी हीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.